ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
M A T college, Bandra, Mumbai येथे महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेते कार्यकर्त्यांची बैठक झाली. बैठकीस नामदार ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ साहेब, माजी खासदार समीर भुजबळ, बापूसाहेब भुजबळ, खोत मॅडम यांनी माने साहेब, ॲडव्होकेट मंगेश ससाने, डॉक्टर कैलास कमोद, वडीगोद्रीमधील उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे, मुंबईचे अध्यक्ष मंडलिक साहेब, ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते नेते उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये तीनशे शेहेचाळीस जाती आणि त्यांच्या उपजातींचे एकीकरण, ओबीसींवरील अन्याय अत्याचार, नोकऱ्या, शिक्षण, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्थांमधील बचाव मोहीम, ओबीसी आरक्षण कसे वाचवले जाईल, आगामी विधानसभा निवडणूक एकसंघपणे लढवून जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील, मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण संघर्ष, जातनिहाय जनगणना इत्यादी विषयांवर सर्व मान्यवरांचे विचार ऐकून सविस्तर चर्चा करण्यात आली. सध्याच्या नाजूक परिस्थितीमध्ये माननीय छगनरावजी भुजबळ यांना सर्वांनी सर्वानुमते त्यांचं नेतृत्व मान्य करण्यात आलं. वेळोवेळी येणाऱ्या संकटास प्रत्येकानं आपापल्या परीनं निर्णय घेऊन स्थानिक पातळीवर काम करणं, अत्याचाराचा एकत्रितपणे मुकाबला करणं, ओबीसीने ओबीसींनाच मतदान करणे, एक कामाची वाटणी करणे, भविष्याचा वेध घेऊन काम करणे, सर्व ओबीसी समाज बांधवांना सक्रिय कसे करता येईल या विषयावर माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी मार्गदर्शन केलं.